गुडघ्यांचा सांधा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांची संख्या सध्या झपाट्याने वाढत आहे. अशा स्थितीत आता पुण्यात पहिल्यांदा सुपरपाथ या नव्या तंत्राद्वारे hip replacement शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आल्या आहेत. पारंपरिक टोटल हिप रिप्लेसमेंटच्या तुलनेत आता सुपरपाथ hip replacement शस्त्रक्रिया रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर ठरत आहे. कुठल्याही प्रकारची चिरफाड न करता ही शस्त्रक्रिया केली जाते. याशिवाय स्नायू आणि ऊतींचे संरक्षण देखील केले जात आहे. परिणामी हिप प्रत्यारोपण शस्त्रक्रियेनंतर रुग्ण अवघ्या काही दिवसात बरा होऊन आपली दैनंदिन कामे करू शकतो. बैठी जीवनशैली आणि वृद्धत्वामुळे खुब्यासंबंधी हाडाच्या समस्यांचे प्रमाण वाढत आहे. लठ्ठपणा, शारीरिक हालचालींचा अभाव आणि बसण्याची चुकीची पद्धत यासारख्या इतर कारणांमुळे खुब्यामध्ये वेदना जाणवते. एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस म्हणजेच A V N आणि संधिवाताचा केवळ हाडांवरच परिणाम होत नाही, तर आसपासच्या ऊती आणि स्नायूंवरही परिणाम होतो. हाडांमधील स्नायू हिपची हालचाल करण्यास मदत करतात. सुपरपाथ तंत्र स्नायूंच्या ऊतींना नष्ट करणे टाळून टोटल हिप रिप्लेसमेंटसाठी एक उत्तम पर्याय ठरत आहे. पुण्यातील जहांगीर, मणिपाल आणि ऑयस्टर अँड पर्ल रुग्णालयाचे orthopedic आणि joint replacement surgeon doctor Ashish Arbat म्हणाले, सुपरपाथ किंवा supracapsular percutaneously assisted total hip replacement म्हणून ओळखले जाणारे अत्याधुनिक तंत्र हे भारतात एक नाविन्यपूर्ण बदल घडवून आणण्यास फायदेशीर ठरत आहे. हे तंत्र यू एसमध्ये विकसित केले गेले असून आता भारतात लोकप्रिय होत आहे. यामध्ये हिप जॉईंट बदलणे समाविष्ट आहे. सुपरपाथ hip replacement शस्त्रक्रियेतून पंच्याण्णव टक्के रुग्णांना स्नायूंवर आघात न करता लहान चिरा वापरून स्नायूंना कमीत कमी नुकसान होते आणि अस्थिबंधन, विशेष उपकरणे तसेच रोबोटिक्स वापरून अचूक फिमोरल रिप्लेसमेंट साध्य करता येते. नाविन्यपूर्ण अशा सुपरपाथ तंत्रामध्ये लहानशा छिद्राद्वारे शस्त्रक्रिया, जलद पुनर्प्राप्ती, हॉस्पिटलमधील कालावधी कमी होणे तसेच ऊतींचे नुकसान कमी करून वेदना कमी करणे समाविष्ट आहे. हा अनोखा दृष्टिकोन शस्त्रक्रियेनंतरच्या गुंतागुंत तसेच हिप डिसलोकेशन आणि संसर्गाचा धोका कमी करतो. स्नायू आणि स्नायूबंध संरक्षित करून आणि अधिक नैसर्गिकरित्या सांध्यांची हालचाल करण्यास अनुमती देऊन हे तंत्र जलद बरे होणारे आणि दीर्घकालीन फायदे देणारे आहे. यामुळे शस्त्रक्रियेनंतरच्या जीवनाची गुणवत्ता वाढते. प्रक्रियेनंतर रुग्णांना कोणतेही निर्बंध येत नाहीत आणि ते कोणत्याही त्रासाशिवाय दैनंदिन क्रिया पूर्ववत सुरू करू शकतात. या तंत्राच्या यशामुळे आम्हाला अधिकाधिक रुग्णांवर खात्रीशीर परिणामांसह सर्वात सुरक्षित आणि अचूक मार्गांनी उपचार करणे शक्य झाले आहे, असेही डॉक्टर अरबट यांनी यावेळी नमूद केले.
सो आज आपण जमलो आहे super path hip replacement technology, जी इंडियात पहिल्यांदा आम्ही आणलेली आहे. दोन इंचात hip replacement surgery, ज्यामध्ये सगळे मसल्स वाचता येतात आणि पेशंटला काही आठवड्यातच सगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येतात बिना रिस्ट्रिक्शनच्या. तर सुपर पाथ टेक्नॉ टेक्निकने आम्ही जे आज पेशंट्स केलेले आहेत, त्याची सक्सेस, पेशंटचा मनोबल आणि आमचं धैर्य हे स्किल्स आणि टेक्नॉलॉजीचे समन्वय आता झालेला आहे. मीडियातर्फे मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना हिप रिप्लेसमेंटचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांना कोणाला hip replacement सांगितलेली आहे, ओपिनियन्स घेत आहेत आणि हिप रिप्लेसमेंटबद्दल काही भीती आहे, त्यांनी go to my space, websites बघा, तुमच्या पेशंटचे मनोगत बघा आणि superpath technique, neo M I S technique he life लाँगसाठी जी गोष्ट आपल्या हिपमध्ये जाणार आहे त्यासाठी best technology as of now आहे आणि त्यासाठी जे काही निगडीत यंत्रणा, टीम अप्रोच आणि इन्व्हेंटरी आहे ती आता आमच्याकडे आहे आणि याचा सगळ्यांनी नोंद घेऊन याचा फायदा नक्कीच घ्यावा. हिप रिप्लेसमेंटसाठी जर पहिले तर पेशंटला कोविडची एक हिस्ट्री आहे, अल्कोहोलची हिस्ट्री आहे, स्टिरॉइडची हिस्ट्री आहे आणि ज्यांना पंधरा दिवसा ते वीस दिवसाच्या वरती जर कंटिन्युअसली हिप पेन आहे, पेन किलर्सनी जर रिलीफ मिळत नाही तर त्यांनी बेसिक एक एक्सरे तरी करून घ्यावा, अंगावर ते काढू नये आणि मग कुठल्या तरी रेग्युलर स्पेशलिस्टला दाखवून जर एम आर आय सांगितला आणि जर एम आर आयमध्ये AVN नावाचा आजार आला, arthritis नावाचा आजार आला तर आमच्यासारख्या कुठल्या स्पेशलिस्टचा ओपिनियन नक्की घ्यावं. जर त्यामध्ये रिप्लेसमेंट सांगण्यात आली तर मात्र सुपरपाथ टेक्निक निवडावी आणि आमच्याकडे येण्याचा त्यांनी कल घ्यावा. सर्जरी ह्या सगळ्या मेडिक्लेममध्ये ऑलमोस्ट कव्हर होतात. प्रत्येक पेशंटला जे इम्प्लांट वेगळं जातं त्याची रेंज असते. ऑलमोस्ट हे जे वयोगट आहे हे सगळं वर्किंग वयोगट आहे, त्यामुळे कॉस्टपेक्षा त्यांच्या आयुष्याला जे हे मिळतं त्यांना almost everybody is covered in India now. बऱ्याचशा स्कीम्स आमच्याकडे आहेत. आता आम्ही jehangir hospital ला पण आहेत. पुअर असो की एकदम श्रीमंत माणूस असो, वेळेत करणं फार गरजेचं आहे. काही स्कीम्समध्ये आम्ही करतो, काही पेशंट्सला फ्री करतो, काही पेशंट्सला मेडिक्लेममध्ये होतं. क्वेश्चन कॉस्टचा या सर्जरीत येत नाही, because तुम्ही जो सोशल डायलेमा इथे बघितलेला आहे की लोक घरी बसलेत, हिपमुळे पूर्णच्या पूर्ण माणसाचं आयुष्य थांबून जातं. स्पाईन झालं, हिप झालं, या गोष्टी लिटरली त्यांना बेजार करून टाकतात. तर हिपला हो याच्यात होतो.
सरकारी स्कीमचा फायदा होतो सर?
त्यामध्ये पेशंटला पेशंटच्या काही रिक्वायरमेंट्स असतात, ते आमची टीम ते बघते, त्यांचे जे पेपर वगैरे असतं ते करतात आणि त्याला ठरलेले जे हॉस्पिटल्स आहेत जसं मी ते jehangir hospital ला वगैरे हे करतो. आणि पैशाचा आम्ही जास्त याच्यात विषय काढत नाही, because सगळ्याच लेवलचे पेशंट आम्ही श्रीमंतातले श्रीमंत ते गरीबातल्या गरीब पेशंटला आपण करतो. मला इंडियामध्ये हिप ह्या विषयामुळे जो काही प्रॉब्लेम निर्माण होऊन राहिलेला आहे, बेरोजगारी निर्माण होऊन राहिली, ती आता काढून टाकायची आहे. Because ही जी पोरं आहे सगळी घरी बसली होती, असे कित्येक पोरं माझ्याकडे येतात आणि माझी टीम पूर्णपणे त्यांना फायनान्शियल एड्स, काही स्कीम्स आहेत, काही संघटना आहेत, काही मेडिक्लेम्स आहेत, इथपासनं मदत करते.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.